दिवंगत ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोमवारी पंचवीस नोव्हेंबरला सकाळी उपमुख्यमंत्री ajit pawar Preeti संगमावरच्या यशवंतरावांच्या स्मृतीस्थळी अभिवादन करण्यासाठी आले होते. त्यावेळी आमदार rohit pawar यांची त्यांच्याशी भेट झाली. भेट होताच rohit pawar अजितदादांच्या पाया पडले. त्यावेळी ढाण्या थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर कळलं असतं, असा मिश्किल टोला अजित पवारांनी लगावला. अजित पवारांच्या याच विधानावर बोट ठेवत भाजपचे नेते ram shinde यांनी गंभीर आरोप केला आहे. karjat jamkhed विधानसभा मतदारसंघात मी कटाचा बळी ठरलो, असं पराभूत उमेदवार आणि भाजप नेते ram shinde यांनी म्हटलंय. माझा पराभव हा नियोजित कट होता आणि या कटात ajit pawar सहभागी असल्याचा संशय शिंदे यांनी व्यक्त केला. तसेच ajit पवारांनी रोहित पवारांच्या विरोधात सभा घेतली असती तर काय झालं असतं, असा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केला. पराभवानंतर ram shinde म्हणाले की पवार कुटुंबाच्या राजकीय सारीपाटात माझा बळी गेला आहे. karjat jamkhed मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे उमेदवार rohit pawar यांनी भाजपा उमेदवार ram shinde यांचा एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी पराभव केला.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
Rohit पवारांना एक लाख सत्तावीस हजार सहाशे शहात्तर मतं मिळाली, तर ram shinde यांना एक लाख सव्वीस हजार चारशे त्रेचाळीस मतं मिळाली. या पराभवानंतर ram shinde यांनी अजित पवारांवरती टीका केली आहे. ram shinde म्हणाले की आज राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मेढा इथे एक वक्तव्य केलं. या वक्तव्यावरून एक गोष्ट लक्षात आली की महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागण्यापूर्वीच त्यांच्यात कौटुंबिक अघोषित करार झाला होता. किंबहुना karjat jamkhed संदर्भात करार झाला असावा. माझ्या विरोधात कट रचला गेला आणि मी त्या कटाचा बळी ठरलो. मला आज त्याचा प्रत्यय आलाय. तसंच ते म्हणाले की मी वारंवार महायुतीचा धर्म पाळण्यासंदर्भात वरिष्ठांकडे आणि अजित पवारांकडे मागणी करत होतो, पण आज ajit pawar यांनी रोहित पवारांना स्वतःच सांगितलं की मी सभेला आलो असतो तर तुझं काय झालं असतं. याचा अर्थ हाच होतो की हा नियोजित कट होता आणि त्या कटात माझा बळी गेला. या सगळ्या राजकीय सारीपाटात मी बळी ठरलो. दरम्यान यावेळी ram shinde यांना प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही या संदर्भात वरिष्ठांकडे तक्रार करणार आहेत का? तर यावर ram shinde म्हणाले की मला महायुतीमधील वरिष्ठ नेत्यांना एवढंच सुचवायचंय की हे सगळं महायुतीसाठी चांगलं नाहीये आणि माझ्यासाठी तर नाहीच नाही. यावर वरिष्ठांनी गांभीर्याने दखल घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे आणि अशी मागणी ram shinde यांनी केली आहे. पण एकीकडे महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा चांगलाच पराभव झाला, तर karjat jamkhed मतदारसंघात भाजपच्या उमेदवारासमोर राष्ट्रवादी sharad pawar गटाचे rohit pawar विजयी झाले. खरंच पवार कुटुंबाच्या सारीपाटात राम शिंदेंचा बळी गेलाय का? या मतदारसंघातील भाजपच्या पराभवाची कारणं काय? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Satte pe Satta.